जय शिवराय मंडळी. तर आज आपण निघालोय आपल्या स्वराज्याच्या राजधानीकडे म्हणजे रायगडकडे. खरं तर मी तुमच्या सर्वांचे आभार मानतो की तुम्ही माझ्या शिवनेरी, सिंहगड, लोहगड, तिकोना आणि तोरणागडाच्या व्लॉग सिरीजला जे प्रेम दिलं त्याबद्दल तुमचं खूप खूप आभा आभारी आहे. ज्या प्रकारे मी गडांची व्लॉग सिरीज चालू केली त्या प्रकारे खरं तर मला रायगड हा सगळ्यात शेवटला कव्हर करायचा होता, पण राहवलं नाही म्हणून मी रायगडाची व्लॉग सिरीज पाचव्या भागात चालू केली. स्वराज्याच्या राजधानीचे पहिल्या पायरीचे दर्शन घेऊन आपण महाद्वाराकडे निघालो. रायगड हा फक्त गड नाही, तर तो स्वराज्याचा आणि छत्रपती शिवाजी महाराज यांचा श्वास आहे. आणि आपण जातोय ती वाट म्हणजे नाणे दरवाजापासून जाणारी वाट आहे. खरं तर रायगडाचा इतिहास सांगायला मी काही एवढा मोठा नाही आणि महाराष्ट्रात असा एकही मराठी माणूस नसेल की ज्याला रायगडाबद्दल माहिती नसेल आणि रायगडाचे महत्त्व माहिती नसेल. तर मंडळी, आपण ज्या वाटेने जातोय या वाटेत आपल्याला नाणे दरवाजा लागणार आहे आणि नाणे दरवाजा हा रायगडच्या संरक्षण व्यवस्थेचा पहिला टप्पा होता. आता नाणे या शब्दाचा अर्थ जुन्या काळात कर, महसूल, व्यवहार असा मानला जायचा. किल्ल्यावर येणाऱ्या वस्तूंवर इथे तपासणी होत असावी म्हणून या दरवाजाला नाणे दरवाजा असं नाव पडले असावे असे इतिहासकार म्हणतात. रायगड आपल्या महाराष्ट्रातला अत्यंत महत्त्वाचा गड असल्यामुळे या ठिकाणी डागडुजीकरणाचे काम खूप चांगल्या प्रकारे सुरू आहे. त्याबद्दल महाराष्ट्र सरकारचे मनापासून आभार. मंडळी, हा आहे नाणे दरवाजा. नाणे दरवाजा हा रायगड किल्ल्याचा खालचा आणि पहिला प्रवेशद्वार मानला जातो. पूर्वी किल्ल्यावर ये जा करणारे लोक, व्यापारी, सैनिक याच मार्गाने वर जात असत. आणि इथं आल्यानंतर आपल्याला बघायला मिळेल की इथं मारुतीरायांची मूर्ती बघायला मिळते. आणि इथून पुढे निघाल्यानंतर वरती जाणारा मार्ग, दगडी पायऱ्या, खोलदऱ्या आपल्याला दिसणारच आहेत. आणि आपल्याला दिसत असेल तर हे बघा की डागडुजीकरणाचे काम किती चांगल्या प्रकारचे सुरू आहे. खरंच म्हणजे महाराष्ट्रात जेवढे काही गडकिल्ले आहेत त्या ठिकाणी अशीच डागडुजीकरण झाले पाहिजे, जेणेकरून येणाऱ्या पिढीला लक्षात येईल किंवा लक्षात राहील की महाराष्ट्रात गडकिल्ल्यांचं महत्त्व किती आहे. नाणे दरवाजापासून वर निघाल्यानंतर आपल्याला पायऱ्या वळणदार अशा बघायला मिळतात आणि चढाई थोडीशी अवघड झाल्यासारखी वाटते. मंडळी, गडावर जाण्याची योग्य पद्धत म्हणजे पायऱ्या चढत वर जाणे. आणि आत्ता सध्या जे रायगडावर रोपवे चालू केलेलं आहे त्याबद्दल तुम्हाला काय वाटते ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
रायगड हा फक्त पर्यटन स्थळ नाही, रायगड म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा श्वास आणि आपल्या स्वराज्याची राजधानी. इथवर पोहोचण्यासाठी असलेली चढाई ही फक्त शरीराची परीक्षा नाही बघत, तर ती इतिहासाशी जोडणारी साधना आहे. आज राय रायगडवर जे रोपवे सोयींसाठी नक्कीच उपयोगी असू शकतं, पण असा प्रश्न आहे की इतिहासाची अनुभूती सोपी करणं योग्य आहे का? असो मंडळी, जात असताना मला या गाढवांच्या टापांचा आवाज आल्यानंतर असं वाटलं की खरंच त्या काळात ज्यावेळेस घोड्यांच्या इथं टापांचा आवाज होत असेल तर ते मनाला किती चांगलं वाटणार असेल. इथून थोडंसं वर आल्यानंतर रायगडाच्या मेन पायऱ्या जिथून सुरू होतात आणि त्या पायऱ्या जिथपर्यंत येतात त्याच मार्गाला या पायऱ्या आता कनेक्ट होताना आपल्याला दिसतात. तर आणि आपण खालनं आलेल्या पायऱ्यांना आता <clears throat> connect झालेलो आहोत. नाणे दरवाजापासून महादरवाजापर्यंत चालत जाताना जे कष्ट जाणवतात तेच आपल्याला स्वराज्याची किंमत समजवतात. आणि जर हा प्रवास फक्त काही मिनिटात पूर्ण झाला तर तो अनुभव राहतो का? वैयक्तिक माझं म्हणणं असं आहे की रायगडावर जायचं असेल तर पायांनीच जा, कारण स्वराज्य कष्टांनी उभं राहिलेलं आहे. आणि आयुष्यात कमीत कमी एक वेळा तरी रायगड पाहायला हवा. रायगडाची उंची समुद्री सपाटीपासून अंदाजे दोन हजार सातशे ते दोन हजार आठशे फूट उंच आहे. आजूबाजूच्या परिसरापेक्षा हा गड सुमारे चौदाशे ते पंधराशे फूट उंच आहे. त्यामुळे रायगड नैसर्गिकदृष्ट्या अतिशय सुरक्षित किल्ला मानला जायचा. आणि गडावर पोहोचायला आपल्याला सुमारे दीड ते दोन अडीच तास लागू शकतात, आपल्यानुसार आपल्यावर अवलंबून आहे. या पायऱ्या मुद्दाम अरुंद आणि वळणावळणाच्या केल्या आहेत, जेणेकरून शत्रूचं मोठं सैन्य एकाच वेळी वर येऊ शकणार नाही. हा दिसणारा परिसर बघा आणि तो जो आपल्या समोर बुरुज दिसत आहे तो आहे टकमक टोक. तर आपण तिकडे पण जाऊन बघणार आहेत, तर चला. आणि मंडळी, आपण आलेलो आहे रायगडाच्या महादरवाजाच्या जवळ. हे जे आपल्या समोर दिसत असेल दोन उंच बुरुज, हाच आपला महादरवाजा आहे. इथं क्षणभर विश्रांती घेऊन आजूबाजूचा परिसर आपण मस्तपैकी आपल्या कॅमेऱ्यात कैद करून आता आपण निघणार आहेत महाद्वाराकडे. खालून पायऱ्या चढून महाद्वारापर्यंत आल्यानंतर आपण पाच मिनिटं यावेळेस इथं बसतो, त्यावेळेस इथं जो आपल्याला अनुभव अनुभवायला मिळतो तसा अनुभव आपल्याला दुसरीकडे कधीच मिळणार नाही. तर चला, आता आपण इथून चाललोय महाद्वाराकडे.
महादरवाजा हा आपल्या रायगड किल्ल्याचा मुख्य आणि सर्वात मजबूत प्रवेशद्वार आहे. हा दरवाजा म्हणजे स्वराज्याच्या राजधानीचं सिंहद्वार. जोपर्यंत दरवाजाच्या जवळ जात नाही तोपर्यंत आपल्याला तो दरवाजा दिसणार नाही आणि यालाच गायमुखी दरवाजा असेही म्हणतात. तर गायमुखी दरवाजा म्हणण्याचं कारण असं आहे की हा दरवाजा आणि याचं वळण असलेलं हे गायीच्या मुखासारखं दिसतं, ते आपल्याला वर गेल्यानंतर दिसन. हा दरवाजा फक्त एका गडाचा दरवाजा नसून हा दरवाजा स्वर्गाचा दरवाजा आहे. खरं तर रायगड हा स्वर्गापेक्षा काही कमी नाही. आज तीनशे ते चारशे वर्ष निघून गेल्यानंतरही या दरवाजाची भव्यता बघा, म्हणजे किती विचारपूर्वक बांधलेला दरवाजा आहे आणि त्याचं काम किती प्रामाणिकपणे केलेलं आपल्याला बघायला मिळतं. महाद्वारातून आत आल्यानंतर आपल्याला समजणार नाही की माथ्याकडे जाणारा रस्ता कुठून आहे. म्हणजे त्या काळात किती विचारपूर्वक केलेले हे बांधकाम आणि त्या काळातली इंजिनिअरिंग, आर्किटेक्चर किती पुढच्या लेवलचं होतं याचा आपण विचारही करू शकत नाही. या साईडने आपण पुढं आल्यानंतर आपण गडाच्या माथ्याकडे जाणाऱ्या पायऱ्यांकडे जातो. महाद्वाराचा एक वरच्या साईडने घेतलेला दृश्य तुम्हाला दाखवतोय, ते बघा. या छोट्याशा पायऱ्या वर चढून गेल्यानंतर खालून जे मोठे बुरुज आपल्याला दिसत होते त्या बुरुजांवर आपण आलेलो आहे आणि या बुरुजांवरून खालचा दिसणारा परिसर कसा हे बघा. रायगडच्या पहिल्या भागात आज आपण इथंच थांबणार आहे मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तसेच आपल्या यूट्यूब चॅनलवर महाराजांच्या गडांचे व्लॉग आहेत, नक्की बघा. भेटू पुढच्या भागात. जय शिवराय.